तुला सांगू का, प्रत्येक पोराने जर हा विचार केला ना की शिकलोय मी, हे झालोय, इंजिनियर झालोय, न्यायाग्री झालो, अरे नोकऱ्या नाहीत आता ह्या जगात. हां, त्यापेक्षा आपली शेती जी आहे ती जर केली, आणि मला काय म्हणायचं, तुमच्या शिक्षणाचा फायदा जर तुम्ही या शेतीत आधुनिक पद्धतीने जर शेती केली, तांत्रिक पद्धतीने शेती केली तर उत्पन्नात वाढ होईल ना. अरे काय निघालं नाही, बटन दाबलं का मोटर चालू होती रे, बरोबर आहे की नाही? आणि पाणी सगळीकडे जाते.
बरोबर आहे, बरोबर.
हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. जाऊ दे, आता वाईट मानून घेऊ नको की माझे 4 वर्ष आयुष्याचे वाया गेलेत म्हणून. जोमाने लागायचं. आणि हे बाप आहे ना तुझ्या मागे खंबीर उभा.
नक्कीच.
हा काय मग,
बरं चला, मी काय करतो, एवढं शेण आहे ना उचलून घेतो, गवत आणतो. सकाळचं आणलं होतं तुम्ही, ते संपलंय.
बर बर बर,
आणि डेअरीला रातच्याला जातो दूध घालायला मग. हा हा, तुम्ही काय करा आता ना गावात जा, नवे कपडे घाला आणि फेरफटका असा मारून या.
चालेल, जाय तू. हा बर, इस्त्रीचे कडक कपडे घालतो ना मी. हा, माझा पोरगा शेतकरी झालाय, इंजिनियर.
आईला आपण शेतकरी झालो तर बापा चेहऱ्यावर किती आनंद झालाय. आणि या आनंदापुढे नोकरी काय मोठी आहे का? आप्पा काळजी ना करू, हे पोरग तुमचं शेतकरी म्हणूनच मरत.